मिरज शासकीय रुग्णालयात महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी प्रिया सोमनाथ जाधव वय बत्तीस राहणार इंदिरानगर म्हाडा कॉलनी मिरज या दाखल झाल्या होत्या उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडलीय गट नातेवाईकांनी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत मिरज शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालय प्रशासनाला धारेवर धरलं होतं अचानक उलटी आणि जुलाब सुरू झालेल्या जा प्रिया जाधव हो। यांना मिरज शासकीय या रुग्णालयात उपचारासाठी नातेवाईकांनी दाखल केलं होतं प्रकृती चिंताजनक झाल्यानंतर अवघ्या सोळा तासांच्या आत त्यांचा मृत्यू झाला याला जबाबदार कोण जे डॉक्टर कर्तव्यावर किंवा सिस्टर जो कोणी संबंधित स्टाफ असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सांगली जिल्हाध्यक्ष मराठा आघाडी संतोष जाधव यांनी दिला आहे संतोष शिवाजी जाधव आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आनंद राजपूत तसंच नातेवाईकांनी अधिष्ठाता डॉ प्रकाश गुरव वैद्यकीय अधीक्षक डॉ रुपेश शिंदे यांची भेट घेतली शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर निष्पक्ष कारवाई करण्याचं आश्वासन अधिष्ठाता डॉ प्रकाश गुरव यांनी दिलं आहे माझं नाव राहुल धनेराव माझी बहीण प्रिया सोमनाथ जाधव तिला परवा रात्री दोन वाजता निमित्त फक्त झालं की तिला संडास झाली आणि चक्कर आली त्या त्यासाठी तिला इथं ॲडमिट करायला आलं माझी बहीण इथे तिच्या सासूच्या सेवेसाठी थांबली होती इथंच ती तिला चक्कर आली म्हणून खाली त्यांनी सांगितलं की चार नंबरला जावा तिथं जाऊन तुम्ही एक चेक करून घ्या तिथून त्यांना ॲडमिटची प्रोसेस त्यांना कर करायला आली संध्याकाळी सकाळी सहापर्यंत सातपर्यंत ते आमच्याशी बोलले होते आम्हाला फोन आला होता त्यांचा आम्ही त्यांच्याशी बोलत होतो सकाळी आठ नऊ दहा वाजेपर्यंत ते चांगले ठणठणीत होते अकरा साडे अकरापर्यंत ठणठण होते बारा वाजता त्यांना काहीतरी ट्रीटमेंट देण्यात आली माहीत नाही ते ट्रीटमेंट आम्हाला अजूनपर्यंत कळले नाही की त्यांनी एक्झॅक्टली काय ट्रीटमेंट दिली आहे ती फाईल आम्ही बघू शकत नाही आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ती फाईल आम्ही कुठल्याच ड कुणालाच देऊ शकत नाही असं कुठेही नाही आहे की तुम्हाला तुमच्या पेशंटला काय ट्रीटमेंट दिले तुम्ही बघू शकत नाही कुठल्याही गव्हर्मेंट हॉस्पिटलला जावा कुठल्याही प्रायव्हेट हॉस्पिटलला जावा तुम्हाला तुमच्या पेशंटला काय ट्रीटमेंट दिली गेली काय इंजेक्शन दिले ते तुम्हाला बघण्याचा अधिकार असतो पण इथं आम्हाला सुद्धा बघितलं गेलं नाही आहे त्यांना फाईल मागितली तर फाईल म्हणतात की ते डॉक्टरकडे डॉक्टरना विचारतात ते म्हणतात ते डिपार्टमेंटमध्ये म्हणजे एक्झॅक्टली फाईल यांनी गाठवली कुठं आहे त्यांच्या फाईल यांच्या टेबल खाली आहे की कुठं आहे माहीत नाही आहे आम्हाला इथं ते त्यांना सांगितलं माझा पेशंट तिथं आहे जो आहे तो बर्फासारखा गार पडलाय चेक करा तर मला सांगतात की डॉक्टर ज्यावेळेस राऊंड राहील त्यावेळेस त्यांना ब बोला म्हणजे मी काय वेट करायचं माझा पेशंट मारायचा वेट करायचं आहे तिथं काय करायचं आहे नेमकं मला अजूनपर्यंत कळलं नाही आहे थात्यांनी जी शेवटची ट्रीटमेंट केली आहे साडेबारा वाजता साडेबारा वाजल्यापासून माझा पेशंट चार वाजता दगावतो आहे साडेबारापर्यंत चांगलं बोलणारा पेशंट त्यांना काय झालं फक्त त्यांना असं वाटलं की त्यांना थंडी वाजून येते म्हणून झटका येतो आहे त्यांना असं वाटलं म्हणून त्यांनी काय ट्रीटमेंट केली काय इंजेक्शन दिले काहीच काय काहीच आयडिया नाही त्यानंतर ते जे त्यांनी दिले औषधं त्याच्यामध्ये चार तासामध्ये पेशंट जावा आणि ते फक्त एकदा संडासडी एकदा चक्कर आली म्हणून हे मान्य होण्यासारखंच नाही आहे या ट्रीटमेंटमध्ये ह्यांनी काय हलगर्जेपणा केला हे यांनी मला सांगायचं सा, सांगायला पाहिजे एक चक्कर आणि एक संडासाठी कुठलाही माणूस मरत नाही आणि ह्यांनी माझी बहीण घालवली आहे चार तासामध्ये माझी बहीण घालवली आहे तर मला इथं न्याय भेटलाच पाहिजे मी डॉक्टर प्रकाश गुरव अधिष्ठाता म्हणून आजच पदभार घेतलेला आहे तर सदरू केसमध्ये एम एल सी झालेली आहे आणि या केसचं एम एल सी पी एम पण सध्या चालू आहे पी एम काय कॉज ऑफ डेथ येतं किंवा त्यात कुणाचं त्यात दोष जर आढळल्यास तर यामध्ये कुणाची हायगाई केली जाणार नाही पूर्णपणे चौकशी अंति आपण याच्यावरती पूर्ण सखोल अशी कारवाई करू